तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप भावाच्या कमी आता भाऊ टमाट्याविषयी व्हिडिओ टाका. आज दहा नोव्हेंबर आपण आलो जालना मार्केटला टमाट्याच्या हराशीमध्ये. आज जाणून घेऊ टमाट्याचे बाजारभाव काय चालली, ह्या व्हिडिओ सविस्तर माहिती भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तुमच्यासाठी वेळात वेळ व्हिडिओ काढलेला आहे. तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी एकदम जोरदार आहे. सध्याला पाण्यापासून खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे. पाठीमागं पावसामुळे डागी टमाटे झाले. सुपर टमाट्याचे बाजारभाव जाणून घेऊ. तर तुम्ही बघू शकता सध्याला टमाट्यावरती उडी पडलेली, कारण की मालाची क्वालिटी एकदम शाईनमध्ये सुपरमध्ये व माल शॉर्टेज आहे टमाट्याचा, कारण की पावसामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे. बघू याला काय बाजार भाव लागला, शेतकून जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये.
हाँ पवन, ये मुन्ना कर दोन. ए, किती दिले तूने? ये किती दिले? हाँ, ये आठ सौ रुपये बेटा. हाँ, दोन मुन्ना कर, दोन नग दोन.
पलटी मागून तुम्ही बघू शकता एक सारखा माल आहे.
हा माल आहे सुलाबाई हो.
चारशे.
टमाटे तुम्ही बघू शकता चारशे रुपये कॅट याला बाजार भाव लागलेला आहे.
पवन, तिथे टमाटे चारशे रुपये बरं.
चारशे रुपये कॅट. मालाची क्वालिटी बघू शकता, सुपरमध्ये शाहू माल आहे गावरानमध्ये. काय आणलं माऊली आज? टमाटे आणले होते का? कोणता माल होता आपला? शाहू माल गावरानमध्ये का? कुडालचे आपण? कुडालचे? गोंदेगावचे का? हे समोरचा माल आपलाच आहे का? किती कॅरेट आणले ते आज? तेरा कॅरेट. तुम्ही किती आणले ते? सात कॅरेट आणले का? गोंदेगावचे का तुम्ही सगळे? काय भाव भेटला आपल्या टमाट्याला आज? साडेचारशे चारशे. आ, भावामध्ये थोडी वाढ झालेली कुठं का? पाठीमागे खूप भाव कमी समजा, दोनशे अडीचशे रुपये. चारशे. तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी सुपरमध्ये आहे. माला वगैरे डाग वगैरे असतं ना सध्या काही?
किती घ्यायचं तुम्हाला?
पावसामुळे पाठीमागे फटका बसला. हे पाठीमागचा पाऊस पाण्यामुळे भाव वाढला कुठं का? खूप शेतकऱ्याचं नुकसान झालेलं याच्यामध्ये.
टमाटे मांडी घेऊ नका.
तुम्ही बघू शकता टमाटे चारशे रुपये कॅरेट.
साडेचारशे रुपये टमाटे इकले ते. माल कोणता आहे तो? माल कोणता आहे? साडेतीनशे नाही देत. चारशे रुपये कर पवन आहे. चल रहे चार सौ रुपये में चार सौ टमाटे, टमाटे चार सौ. ए दिल्लू, चल इधर. हाँ, नहीं नहीं देता आई. कोणते घ्या, चारशे रुपयाला.
टमाटे तुम्ही बघू शकता चारशे रुपये कॅरेट. पाठीमागे पावसामुळे टमाट्यावरती पण पण खूप परिणाम झाला. टोटल भाजीपाला मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता आज अं, भाजीपाल्याची आवक जी आहे का ती कमी आहे टोटल भाजीपाल्याची. तर शेतकरी मित्रांनो, जालना मार्केटला सध्याला जे शाहू टमाटे बाजारभाव त्याला चांगले दरम्यान बाजारभाव साडेचारशे चारशे दरम्यान विकलेले आहे, कारण की मालाची क्वालिटी सुपर असल्यामुळे माल तो सुपर होता, तो चारशे रुपये बाजारभाव विकलेला आहे. जो वैशाली माल होता आपला तो वैशालीला तीनशे रुपये साडेतीनशे रुपये दरम्यान विकले. जो हलकामध्ये होता मिडियम डागी पावसाने खराब झाले तो अडीचशे दोनशे ते अडीचशे दरम्यान विकले. सध्याला पाण्या पावसाने पाठीमागं खूप शेतकऱ्याचं नुकसान झाले. मेथी, शेपू, पालक त्यामुळे कुठेतरी परत भाव वाढायला सुरुवात झाली.
सात सौ रुपये लगाऊंगा. किती लेना?
सातशे रुपये शेकडा मेथ कोथिंबीर तुम्ही बघू शकता सातशे
शंभर चल द्या शंभर. तिकडे पन्नास द्या, द्या साडेसहाशे.
साडेसहाशे रुपये शेकडा.
गड्डे बघू शकता, सात रुपये दरम्यान साडेसहाशे रुपये शेकडा दरम्यान विकली. सुपरमध्ये हजार रुपये शेकडा दरम्यान जालना मार्केटला आज कोथिंबीर विकली. आज पच्ची गड्डीवर नाही, तुम्ही बघू शकता. मिरच्या तुम्ही बघू शकता, पंचवीस ते वीस रुपये दरम्यान मिरची विकली. मिरच्याचं मार्केट सध्याला घसरलेले आहे, कारण की पोलनाची मिरच्या मार्केटमध्ये येऊ लागल्या, त्यामुळे सुपर मा मिरच्याचं मार्केट पडलेलं आहे. पहिल्यांदा बांगलादेश तिकडे आपल्या मिरच्या चालत जायची, आता तिकडचे मार्केट बंद झाले, कारण की तिकडे माल सुरू झालेला आहे. त्यामुळे ट्रान्सपोर्ट माल बंद झाल्यामुळे मिरच्यामध्ये भावामध्ये घसरण झालेली आहे. जाम पण बघू शकतो, मार्केटला यायला सुरुवात झाली. जामाच्या सध्याला जे मार्केट आहे थंडीमुळे कमी, अडीचशे तीनशे रुपये जाम विकू लागले. कॅट मालाची क्वालिटी तुम्ही बघू शकता. गावरानमध्ये पेरू सुपर. मित्रांनो, बाकीचा आपण व्हिडिओ काढू नाही शकला, कारण की आपल्याला भाजीपाला खरेदी करायचा होता. त्यानंतर फुलगोबी विकली पंचवीसपासून तर पस्तीसपर्यंत, पत्तागोबी पंधरा ते वीसपर्यंत सुपरमध्ये. त्यानंतर दिलपसंत पण पन्नास ते चाळीस रुपये दरम्यान विकलेली. त्यानंतर शेवगा एकशे वीस रुपये किलो, एकशे दहा रुपये किलो दरम्यान विकलेले आहे. त्यानंतर आंबे पण मार्केटला यायला सुरुवात झाली. आंबे साठ रुपये सत्तर रुपये किलो दरम्यान होलसेलमध्ये विकले. त्या फक्त मार्केटमध्ये सध्याला मिरच्याचेच बेहाल आहे, कारण की सध्याला मार्केटमध्ये काय पोलनाचे मिरची उरले, त्याच्यामुळे बाजारभाव तुटलेले मिरच्याचे. बाकी साधारण बाजारभाव उठलेले मालाचे. अजून एक महिना बाजारभाव चांगले टिकून राहील, त्यानंतर बाजारभाव पुढं कुठंतरी पडन. ज्यावेळेस मेथी मार्केट आलीच नंतर बाजारभाव पडत. तर आशा करतो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच.